सप्टेंबरमध्ये होणाऱ्या जी पोलीस भरती प्रक्रिया आहे प्रत्येक जिल्हानिहाय जवळजवळ पाहू शकता संपूर्ण महाराष्ट्रभर 10,000 पदांसाठीची ही मेगा भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. आणि प्रत्येक जिल्हा अंतर्गत ज्या रिक्त जागा आहेत या रिक्त जागांची लेटेस्ट नवीन आकडेवारी उपलब्ध झाली आहे. आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण धाराशिव जिल्हा, त्याचबरोबर जालना जिल्हा आहे, सोलापूर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, बीड या जिल्ह्यांसाठीच्या ज्या पोलीस शिपाई पदासाठीच्या ज्या रिक्त जागा आहेत याची नवीन आकडेवारी लेटेस्ट उपलब्ध झाली आहे, ती डिटेलमध्ये जाणून घेऊयात. पाहू शकता यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा धाराशिव जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय धाराशिव यांच्या अंतर्गत ही अधिकृत अपडेट जी आहे देण्यात आली आहे. पाहू शकता लेटेस्ट नवीन अपडेट आहे. एप्रिल 2025 साठीच्या जे रिक्त पदे आहेत हे रिक्त पदांची माहिती सादर करण्यात आली आहे. सन 2024-25 पोलीस शिपाई पदाकरता रिक्त पदांची माहिती सादर करण्याबाबत पाहू शकता. या पद्धतीने रिक्त पदे, एकूण रिक्त पदे किती आहेत फक्त धाराशिव जिल्ह्यासाठीची 145 ही 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 या कालावधीत रिक्त होणारी पदे तसेच प्रतिनियुक्तीने जे रिक्त झालेली पदे आहेत याची माहिती आहे. एकूण रिक्त पदांच्या 10% पदे राज्य राखीव पोलीस बलाकरता राखीव आहेत, म्हणजे 15 त्यासाठी राखीव आहेत. आयुक्त अनुकंपा उमेदवारांकरता किती राखीव आहेत तर एकूण 7 ही धाराशिव जिल्ह्यासाठी 7 जी पदे आहेत अनुकंपा उमेदवारांकरता राखीव आहेत. यानंतर पाहू शकता निव्वळ जाहिरातीकरता उपलब्ध पदे 123 आहेत, म्हणजे 123 पदांसाठीची जाहिरात जी आहे ही धाराशिव जिल्ह्यासाठी येणार आहे. यामध्ये राखीव जागा 10% प्रमाणे अनुकंपासाठी असेल, म्हणजे पाहू शकता 145 रिक्त पदांमध्ये 123 पदांसाठीची जाहिरात जी आहे हे डिसेंबरमध्ये धाराशिव जिल्ह्यासाठी जाहीर होईल. त्याचबरोबर पाहू शकता यामध्ये पोलीस शिपाई यांच्या 123 जागांचे व चालक पोलीस शिपाईसाठी 30 जागांसाठी आहेत, म्हणजे पाहू शकता एकूण टोटल झाल्या यामध्ये 173 जागा, 173 जागांसाठीची ही भरती प्रक्रिया जी आहे ही राबवण्यात येईल. ही फक्त धाराशिव जिल्ह्यासाठीचं झालं. याच पद्धतीने बाकी जिल्ह्यांसाठीचे सुद्धा अपडेट आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. एकूण रिक्त पदांची संख्या डिटेलमध्ये आरक्षणनिहाय सुद्धा यामध्ये दर्शवण्यात आली आहे, ती सुद्धा तुम्ही चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलवर हे PDF टाकण्यात आलं आहे, उपलब्ध आहे, चेक केलं जाऊ शकतं. आता यानंतर पुढचं जे आहे आपण यामध्ये पाहूयात, जे पुढचा जो जिल्हा आहे जालना जिल्ह्यासाठीची जे अपडेट आहे पाहू शकता. आरक्षणानुसारच्या एकूण जागा ज्या आहेत सन 2024-25 पोलीस शिपाई भरती करता रिक्त असलेल्या पदांची कप्पीकृत आरक्षणाबाबतची माहिती इथेच पाहू शकता. धाराशिव जिल्ह्यासाठी सुद्धा कप्पीकृत जे आरक्षण आहे याबद्दलची माहिती दर्शवण्यात आली आहे. आता यामध्ये जालना जिल्ह्यासाठीची ही माहिती आहे रिक्त असलेल्या पदांसाठीची. एकूण रिक्त पदे किती आहेत तर 154 पदे रिक्त आहेत टोटल झालीत.
यामध्ये पाहू शकता सर्वसाधारण महिला खेळाडू याची माहितीसुद्धा डिटेलमध्ये दर्शवण्यात आली आहे. तर जाहिरात किती येणार आहे जालना जिल्ह्यासाठी? तर 154 पदांसाठीची. यामध्ये पाहू शकता कोणकोणत्या प्रवर्गासाठी किती जागा रिक्त आहेत याची आकडेवारी दर्शवण्यात आली आहे. हे सगळं टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, डिटेलमध्ये चेक केलं जाऊ शकतं. यानंतर सोलापूर ग्रामीणसाठीचे जे पोलीस अधीक्षक आहेत यांच्या अंतर्गत सुद्धा पोलीस शिपाई भरती सन 2024-25 करता कप्पीकृत आरक्षणाबाबतची माहिती ही दर्शवण्यात आली आहे. यामध्ये चेक केलं जाऊ शकतं पोलीस शिपाई या पदासाठीच्या SC साठी टोटल जागा पाहिल्या तर 92 आहेत. यामध्ये जे आरक्षण आहे SC 15, ST 14, VJA, त्यानंतर NTB, NTC साठी जागा नाही आहेत, NTD साठी 2, त्यानंतर OBC साठी 17, SEBC 9, EWS साठी 9, ओपनसाठी 26 अशा जागा आहेत. यानंतर कप्पीकृत जे आरक्षण आहे समांतर आरक्षण याची माहिती तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकता. एकूण 92 जागा या पाहू शकता. यासाठी जे सोलापूर ग्रामीण आहे या सोलापूर ग्रामीणसाठीच्या पोलीस शिपाई पदासाठीच्या रिक्त जागा आहेत. यानंतर न पाहू शकता पुढे पोलीस आयुक्तालय मीरा भाईंदर वसई विरारसाठीच्या रिक्त पदांची माहितीसुद्धा यामध्ये उपलब्ध आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस हवालदार, पोलीस नाईक, पोलीस शिपाई तर याच्या एकूण टोटल सगळ्यात जास्त जागा 1007 इतक्या रिक्त पदे आहेत. पाहू शकता इथे डिटेलमध्ये अ आणि ब चालक आहे, चालक पोलीस हवालदार, चालक पोलीस शिपाई असे सगळे रिक्त सगळ्यात जास्त ज्या रिक्त जागा आहेत या मीरा भाईंदर वसई विरारसाठी असणार आहेत. पाहू शकता एकूण 1007 पदे आहेत आणि यासाठी सुद्धा स्वतंत्ररित्या जाहिरात जी आहे जिल्हानिहाय त्या विभागानिहाय जाहीर केली जाणार आहे. यानंतर आपण पाहिलं छत्रपती संभाजीनगरचे सुद्धा डिटेलमध्ये अपडेट आलेली आहे की एकूण किती जागा रिक्त आहेत. तर इथे दिसत आहेत एकूण 53 पोलीस शिपाई पदासाठीच्या फक्त रिक्त जागा आहेत आणि याची जे आरक्षण आहे कप्पीकृत आरक्षण याची सुद्धा डिटेलमध्ये माहिती यामध्ये दर्शवण्यात आली आहे. त्यानंतर पाहू शकता शेवटचा जो जिल्हा आहे बीड जिल्ह्यासाठी सुद्धा लेटेस्ट मे 2025 साठीच्या त्या रिक्त पदांची माहिती आकडेवारी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या रिक्त पदांच्या आकडेवारीनुसार एकूण 174 जागा ह्या बीड जिल्ह्यासाठीच्या पोलीस शिपाई पदासाठीच्या रिक्त आहेत. अशा पद्धतीने ही आकडेवारी उपलब्ध झाली आहे. बीड जिल्हा आपण पाहिला, त्याच्यानंतर इथे आपण छत्रपती संभाजीनगर पाहिला, धाराशिव जिल्हा आहे, मीरा भाईंदर वसई विरारसाठीचा, त्याच्यानंतर इथे पाहू शकता जालना जिल्ह्यासाठीची इत्यादी जिल्ह्यांसाठीच्या ज्या अपडेट आहेत ह्या उपलब्ध झाल्या आहेत. जालना जिल्हा आहे, बीड जिल्हा आहे, सोलापूर ग्रामीण आहे. या जिल्ह्यांसाठीचं ज्या रिक्त जागा आहेत रिक्त जागांचा तपशील अगदी लेटेस्ट आहे. 2024-25 आत्ता या महिन्याची आकडेवारी उपलब्ध करून देण्यात आली आहे आणि जाहिरात तयार करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. जिल्हानिहाय म्हणजे एकत्र एकच जाहिरात येणार, पण त्याच्यामध्ये जिल्हानिहाय ज्या जागा आहेत ह्या वेगळ्या पद्धतीने दर्शवल्या जातील आणि त्या पद्धतीने इच्छुक आणि पात्र उमेदवार फक्त एकाच पदासाठी अर्ज करू शकतात. एकापेक्षा जास्त अर्ज केले तर ते बाद ठरवण्यात येतील, सगळे अर्ज बाद होतील. त्यामुळे एकच अर्ज करायचा आहे. पाहू शकता, एका पदासाठी एकाच ठिकाणी एकच अर्ज करणं आवश्यक आहे. जाहिरात देण्याची प्रक्रिया पाहू शकता या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यानंतर पूर्ण प्रक्रिया जी आहे लेखी परीक्षा, त्याचबरोबर सप्टेंबरमध्ये जी मैदानी चाचणी आहे ती घेण्यात येणार आहे. त्यामुळे याच महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांसाठीची जी बिंदुनामावली म्हणजेच त्यांची जी रिक्त पदांची माहिती आहे ही उपलब्ध होत आहे. या पद्धतीने आपल्याला ती मिळत आहे. बाकी जिल्ह्यांसाठी सुद्धा अशाच पद्धतीने रिक्त पदांची आकडेवारी आपल्याला लवकरच उपलब्ध होणार आहे. आणि या सगळ्या अपडेट सगळ्यात पहिल्यांदा मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.